जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी अनुदानावरील पंच्याहत्तर कोटींचा घोटाळा समोर आला आहे सविस्तर लाटे एकतीस ग्रामसेवक सतरा कृषी सहाय्यक या घोटाळ्यामध्ये दोषी आढळले असल्याचे चौकशी अहवालामधून समोर आला आहे एकूण चौऱ्याहत्तर कर्मचारी व अधिकारी यांनी मिळून पंच्याहत्तर कोटीचा भ्रष्टाचार केल्याचे चौकशी अहवालामधून समोर आला आहे जालना जिल्ह्यातील आंबळ व घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीच्या अनुदानामध्ये हा भ्रष्टाचार केला असल्याचे परतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी आपल्या फेसबुक पेजवरील व्हिडिओमध्ये सांगितले आहे आमदार बबनराव लोणीकर यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा करून हा भ्रष्टाचार उघडक केला असल्याचे व्हायरल व्हिडिओमध्ये सांगितले आहे खऱ्या लाभार्थ्यांना न्याय मिळवून देणार व दोषीवर फौजदारी गुन्हा दाखल करणार यासंदर्भात विधानसभेमध्ये आवाज बुलंद करणार असा इशारा आमदार बबनराव लोणीकर यांनी दिला आहे जालना जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये ढगफुटी झाली मुसळधार पाऊस पडला आणि अतिवृष्टीमुळे गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं पिकं उद्धोवस्त झाली या संदर्भात मी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून पत्र दिलं शासनाकडे प्रत्यक्ष मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना भेटून पत्र दिलं शासनानं तातडीनं अनुदान मंजूर केलं अनुदान मंजूर झालं आणि यामध्ये भ्रष्टाचार झाल्याच्या अंबड घनसावंगीतल्या शेतकऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी माझ्याकडे तक्रारी केल्या मी थेट शंभर कोटीचा भ्रष्टाचार झाल्याची तक्रार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांकडे तक्रार केली जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली शासनानं माझ्या तक्रारीची दखल घेतली चौकशी समिती जिल्हाधिकाऱ्यांना नेमवली चौकशी समितीनं या सगळ्या गोष्टीची चौकशी सखोल चौकशी केली आणि शहात्तर पानाचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना दिला पंच्याहत्तर कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचे पुरावे आणि सगळी माहिती आता कलेक्टरकडे आलेली आहे यामध्ये शहात्तर अधिकारी कर्मचारी दोषी आहेत आंबड तहसीलदार घनसावंगी तहसीलदार सव्वीस तलाठी एकतीस ग्रामसेवक सतरा कृषी सहाय्यक यांनी मिळून हा पंच्याहत्तर कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे ही सगळी रक्कम वसूल केली पाहिजे या सर्व अधिकाऱ्यांची मालमत्ता जप्त केली पाहिजे यांच्या सातबारावर किंवा मालमत्तेवर बोजा टाकला पाहिजे यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून यांना सगळ्यांना जेलमध्ये टाकले पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी सरकारकडे आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मी आज पत्र देऊन तक्रार केलेली आहे महसूल मंत्र्यांकडे तक्रार केलेली आहे आणि विधानसभेत तारांकित प्रश्न अर्ध्या तासाची चर्चा आणि लक्षवेधी आम्ही पाची आमदार हा विषय लावून धरणार आणि ही संपूर्ण कारवाई होईपर्यंत आमचा लढा चालू राहील